नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय ज्वारीच्या आणि तांदळाच्या पिठापासून धिरडे. सकाळी जर नाश्त्यासाठी काही बनवायला आपल्याला सुचत नसेल तर हा पटकन होणारा पदार्थ आहे. हे आपण चिंचेची चटणी झालं किंवा सॉस किंवा शेंगदाण्याची चटणीसोबतही खाऊ शकतो. झटपट होणारा प्रकार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी बाउलमध्ये एक कप ज्वारीचे पीठ आणि अर्धा कप तांदळाचे पीठ घेतले. त्याचप्रमाणे पाव कप आपण रवा घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि कलरसाठी थोडी हळद घालून घ्यायची आहे. आता आपण हे पाणी टाकून पीठ छान भिजवून घेऊयात. हे आपल्याला डोस्याच्या बॅटरसारखं पातळ बनवायचं आहे, पण एकाच वेळेस पाणी टाकून पातळ न बनवता हळूवारपणे पाणी टाकायचे. थोडं थोडं पाणी टाकून बॅटर छान मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकून मी विस्करने बॅटर छान मिक्स करून घेतले. आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि हे मिश्रण छान एक एक ते दोन मिनिटे हलवून मिक्स करून घ्यायचे. आता आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण याचे धिरडे घालून घेऊयात. मी हे धिरडे लोखंडी तव्यावर घालून घेते. आपला रवा जर जाड असेल तर आपण हे मिश्रण पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवायचे. आता इथे तव्यावर मी आधी तेल टाकून घेतले. लोखंडी तवा होता, ग्रीस केलेला नसल्यामुळे मी आधी थोडं जास्त तेल टाकून नंतर ते तेल काढून घेते. यामुळे आपले धिरडे तव्याला चिटकत नाही. आता मी यातील तेल कमी करून थोडंसं पाण्याचा शिंपडा देत आहे. आता आपला तवा धिरडे बनवण्यासाठी तयार आहे. इथे मी चमच्याने धिरडे टाकत आहे. साईडपासून मध्ये टाकायचे. ज्यावेळेस आपण धिरडे सोडतो त्यावेळेस लगेच आपल्याला त्याला जाळी पडलेली दिसते. आपण हळूवारपणे पीस पीठ टाकून ते हलवून घ्यायचे आणि कडेनं तेल सोडायचे थोडं थोडं. आता यावरच आपल्याला अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवायचे, वाफ काढून घ्यायची एक. आता आपण धिरडं उलटं करून घेऊया. ज्वारीची धिरडी खायला आणि पचायला हलकी आहेत आणि पौष्टिकही आहेत. अशाच प्रकारे आपण उलट पलट करून धिरडे छान भाजून घेऊयात.
नेहमीचाच नाश्ता करून जर कंटाळा आला असेल तर त्यासाठी हा छान ऑप्शन आहे. आपण हे चिंचेची चटणी, सॉस किंवा शेंगदाण्याची चटणी, शेजवान चटणी कशाही सोबत हे धिरडे खाऊ शकतो. दह्यासोबतही छान लागतात. आता इथे आपण अशीच बाकीची धिरडे बनवून घेऊयात. आपण हव्या त्या साईजमध्ये छोटी मोठी धिरडी बनवून घेऊ शकतो आणि याला जाळीही खूप सुंदर पडली आहे. अशाच प्रकारे मी धिरडे बनवून घेते. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता आपले दुसरेही धिरडे छान बनवून तयार झाले आहेत. आता आपल्या तव्याला छान ताव आल्यामुळे धिरडी पटपट तव्यापासून सुटतायत आणि धिरड्यांचा कलरही खूप सुंदर येतोय. कडेने तेल सोडून घेतलं की आपल्या धिरड्यांच्या ज्या कडा आहेत त्या छान क्रिस्पी होतात. अशाच प्रकारे आपली सर्व धिरडी तयार झाली.